नमस्कार मित्रांनो, कामाख्या देवी पार्ट थ्री मध्ये आपलं स्वागत आहे. तर बराच वेळ गाडीत बसल्यानंतर की विचार केला की चला आता आपण ड्राईव्ह करूया. ड्राईव्ह मीच केली. त्यानंतर आम्ही मयोंग गावात थोडं दिवसभर फिरलो. त्यानंतर हॉटेलवर गेलो, आराम केला. रात्री दोन वाजता आम्ही व्ही आय पी दर्शनासाठी दोन वाजता मंदिरामध्ये आलो होतो, कारण जनरल पास हे फक्त बावीसशे मिळतात व व्ही आय पी पास फक्त दीडशे ते दोनशे पास मिळतात. तरी पण तुम्ही पाहू शकता किती लोक लाईनीला लागलेले आहे. कारण हे मंदिर सकाळी सहा वाजता उघडतं, सहा वाजता गेट उघडतो मंदिराचा. भरपूर असे लोक तिथं देवाच्या नावाचा जप करत होते. तर ह्या सगळ्यात तीन तास कसे गेले समजलंच नाही. सकाळी तीन तास झाल्यानंतर आतमधला गेट उघडला. त्यानंतर व्ही आय पीच्या तिकीट घरात आलो आम्ही. तिकीट काढण्यासाठी पण पुढे लाईन होती. लेडीज लोकांना पुढे जाऊन दिलं व त्यानंतर आम्ही पुढे फायनली मंदिराच्या आतमध्ये आलो. तासभर आम्ही थांबल्यानंतर दर्शन झालं. मग आम्ही ठरवलं की चला आता हॉटेलवर जाऊया. हॉटेलवर जाऊन आवरून आम्ही निघालो. जवळच एक महादेवाचं मंदिर आहे, तर आम्ही त्या मंदिरात दर्शन करण्यासाठी गेलो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जंगलाच्या एकदम मध्य भागात ते मंदिर आहे. तर त्या मंदिराकडे जाण्यासाठी वाट ही पाण्यातून जावं लागतं तुम्हाला. तिथेही भरपूर लोक दर्शन करण्यासाठी आले होते, तिथेही लाईन होती. थोडा वेळ आम्ही लाईनीला थांबलो. त्यानंतर काही बाहेरचे जे लोक आले होते त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्याशी गप्पा मारल्या. त्यानंतर आम्ही शेवटी मंदिराकडे आलो. तुम्ही पाहू शकता ही महादेवाची पिंड आहे. त्यानंतर दर्शन केलं. दर्शन घेतल्यानंतर एकदम प्रसन्न वाटलं. मग विचार केला की आता इथून आपण पुढे बालाजीला जाऊ. जवळच बालाजीचं मंदिर होतं. बालाजीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो. जवळच एक पतिष्ठा नावाचं एक मंदिर आहे, तिथे दर्शन करण्यासाठी गेलो. एकदम असं वेगळाच फील येत होता. सगळी घरं तिथं डोंगरावरतीच आहे. भरपूर जास्त तिथं माकडे होती. मंदिरात गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एकदम खालच्या भागात गाभारा आहे. त्यानंतर दर्शन घेतलं. तिथे एकाच ठिकाणी तीन नद्यांचा संगम होतो. बजरंगबलींचे दर्शन घेतले व गेलो आम्ही आमच्या हॉटेलवर, जेवण केलं. तर मित्रांनो, पार्ट थ्री लवकरच मी अपलोड करेल. तोपर्यंत मला कमेंट करून सांगा हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला.